फिशर मध्ये सर्जरी हा एकच पर्याय आहे का? नमस्कार मित्र, मी डॉक्टर सम्राट जानकर, तुमचा पोटाचा डॉक्टर. फिशर आहे म्हणजे तुम्हाला जर का आता शौचास जाण्यास पेन होतो, खूप त्रास होतो, वेदना होतो असे असेल तर तुम्ही जवळपासच्या सर्जनला भेटल्यानंतर ते सांगतात तुमची संडासची जागा खूप छोटी झालेली आहे किंवा तिथले स्नायू खूप टाईट झालेले आहे, तुम्हाला लेझर करावं लागेल आणि ती सर्जरी करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, सगळ्या फिशरमध्ये सर्जरी गरजेची आहे का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला माहिती आहे, फिशर म्हणजे आपल्या ॲनल कॅनलमधला एक छोटासा चीर किंवा छोटा जखम असतो. त्या जखमेमुळे आपली स्नायू, तिथली जी काही स्नायू असते पूर्ण टाईट झालेली असते, त्याला आम्ही स्पाझम म्हणतो. त्यामुळे तुम्हाला वेदना जास्त होत असतात आणि ह्याला आपण एक ॲक्यूट फिशर म्हणतो, म्हणजे जे 3 महिन्यापेक्षा कमी असेल. क्रोनिक फिशर म्हणतो 3 महिन्यापेक्षा जास्त आहे. ॲक्यूट फिशरमध्ये जर तुम्ही चांगली प्रकारे त्याची काळजी घेतली आणि 3 ते 4 आठवड्यासाठी प्रॉपर केअर जर का घेतलं तर सर्जरी 100% टळू शकते. चांगली केअर म्हणजे नेमकं काय? तर फिशर ही वेदना खूप जास्त आहे, तर वेदना कमी करण्यासाठी लोकल लिग्नोकेन हा आम्ही ऑइंटमेंट देतो, ते लावल्यास तुमची वेदना कमी होतात आणि तिथली जी काही स्नायूची पूर्ण टाईटनेस होतो त्याला आम्ही स्पाझम म्हणतो. स्पाझम कमी करण्यासाठी आपण एक मसल रिलॅक्संट म्हणजे स्नायूचं रिलॅक्स करणारे ऑइंटमेंट असतात, ते नेफेडेफिन, डेल्टेजेसिक म्हणून असतो. आजकाल मार्केटमध्ये हे दोन्हीचं म्हणजे लोकल पेन रिलीफ करणारा, वेदना कमी करणारा क्रीम लिग्नोकेन आणि मसल रिलॅक्स करणारा क्रीम म्हणजे निफेडेपिन, डेल्टाजेसिकचा कॉम्बिनेशन्समध्ये सुद्धा आजकाल ऑइंटमेंट ट्यूब्स आहेत. ती जर का आता प्रॉपर यूज केलं, प्रॉपर यूज करणं म्हणजे असलेल्या ॲप्लिकेटरनं न लावणं, आपण त्याला ग्लोव्ज घालून प्रॉपर ॲनल रिजनला मसाज करून आतमध्ये जर का आता 1-2 सेंटीमीटरपर्यंत प्रॉपर जर का आता लावलं तर तिथली वेदना कमी होते. कमी वेदना असल्यामुळे तुम्हाला स्नायूला आतमधून सुद्धा प्रॉपर ऑइंटमेंट लावता येतं. ते लावल्यामुळे तिथली स्नायू पूर्ण रिलॅक्स होतो. स्नायू जर का रिलॅक्स झालं तर तुम्हाला ह्याची त्रास कमी वाटायला चालू होते आणि ह्याचा रिलीफ सुद्धा प्रॉपर होण्याची शक्यता वाढते. आणि त्यासोबत आपण सिट्झ बाथ करायला हवं. सिट्झ बाथ म्हणजे तुम्हाला माहिती आहे, थोडंसं कुणकुणीत पाणी म्हणजे गरम पाणी, त्याच्यामध्ये बिटाडिन किंवा इप्सम सॉल्ट किंवा पोटॅशियम परमँगनेट किंवा कोणताही अँटीसेप्टिक टाकून बसून एक 5 ते 10 मिनिटं बसून संडासची जागा टाईट रिलॅक्स करायला हवं. ते केल्यामुळे तिथले स्नायू रिलॅक्स होतात आणि जो काही कट आहे तो कट सुद्धा क्लीन केला जातो. त्यामुळे तुमची हीलिंग चांगली होऊ शकते. ह्यासोबत लॅक्सिटिव्ह घेणं म्हणजे सिंथेटिक फायबर, इसबगुल हस्क पावडर घेऊ शकतो किंवा ऑस्मोटिक लॅक्सिटिव्ह आहे जे की डुफॅलॅक, क्रिमापिन, बरेच काही ब्रँड नेम आहेत, ते घेऊ शकतो. त्यामुळे तुमची मोशनची जी काही कडक असतो किंवा मोशन खूप कडक झाल्यामुळे आणखीन वापस फिशर होण्याची चान्सेस किंवा जास्त फाटण्याची चान्सेस असतात, ते कमी होतात. त्यासोबत तुम्ही खाण्यामध्ये थोडेसे बदलाव करणं, चिकन मटन खाणे टाळणं किंवा मैद्याचे प्रोडक्ट खाणे टाळणं आणि जास्तीत जास्त फायबर म्हणजे फ्रुट्स आहे, व्हेजिटेबल्स आहे, ड्राय फ्रुट्स आहे, नट्स आहे, स्प्राउट्स आहे, अशा गोष्टी जास्तीत जास्त घेण्याचा प्रयत्न करणं. त्यासोबत 2 ते 4 लिटरपर्यंत पाणी पिणं, ज्यामुळे तुमचा जो काही मोशनचा कॅलिबर आहे कमी होतो, सॉफ्ट आणि बल्की मोशन होतो. त्यामुळे आणखीन एक वेळ तिथं जाऊन टिअर होण्याची, हिलिंग होत असताना चान्सेस कमी होतात. जर तुम्ही प्रॉपर सिजबात करत असाल दिवसातून 3 ते 4 वेळा, दोन्हीही क्रीम लिग्नोकेन आणि मसल रिलॅक्संट क्रीम प्रॉपरली बाहेरून मसाज करून आतपर्यंत प्रॉपर लावत असाल ग्लोव्हजनी, काही नोझल न वापरता, आणि प्रॉपर तुमची स्टूलची काळजी घेत असाल, कॉन्स्टिपेशन होऊ देत नसाल, तर ॲक्यूट फिशर बरा होतो. आणि तुम्हाला वेदना कमी झाले, ब्लीडिंग कमी झाले म्हणून ट्रीटमेंट थांबवणे चुकीचं आहे. कम से कम 3 ते 4 वीकपर्यंत तुम्ही जर कथा केलं तर तिथलं स्पाझम सुद्धा निघून जातो आणि 3 महिन्यातला कमीचा फिशर जवळपास गोळ्या औषध आणि प्रॉपर केअरनं हील होण्याचे चान्सेस जास्त असतात, सर्जरी लागण्याचे चान्सेस कमी असतात. जर तुम्हाला खूप दिवसाचा फिशर आहे, वारंवार येत आहे आणि क्रोनिक फिशर जर का डेव्हलप झालेला आहे, तशा कंडिशनमध्ये तुम्हाला प्रॉपर हे जे काही मी सांगितलं, सिजबात करणे, ऑइंटमेंट लावणे आणि लॅक्सेटिव्ह घेणं हे गरजेचं आहे. त्याला दुसरं काही ऑप्शन नाही. जर तिथं स्किन टॅग डेव्हलप झालेला आहे, क्रोनिक फिशर आहे, अशा कंडिशनमध्ये लॅटरल स्पिंट्रोटॉमी हा लेझरनं करा किंवा नॉर्मल करा, करणं गरजेचं राहू शकतं, ज्यामुळे तुमचं स्पिंटर रिलॅक्स करता येतो सर्जरीनं आणि त्यामुळे तुम्हाला परमनंट रिलीफ भेटू शकतो आणि ते वापिस उद्भवण्याचे चान्सेस कमी होऊ शकतात. पण मित्रांनो, ज्यावेळेस ही सर्जरी करायची, एक्सपर्टच्या हाताने करणे, प्रॉपर ट्रेंड कोलोरेक्टल सर्जन किंवा Gastro सर्जन किंवा जनरल सर्जन जी काही ट्रेंड सर्टिफाईड असतात त्यांच्या हाताने करणे गरजेचं आहे. कारण एक इंटरनल स्पिंटर असतो, त्याच्याच बाजूला इथं बघतो आपण एक छोटा मधला इंटरनल स्पिंटर असतो, त्याच्याच बाजूला एक्सटर्नल स्पिंटर असतो. एक्सटर्नल स्पिंटर तुमची मोशनची जाग्याची कंट्रोल पकडून ठेवतो, इंटरनल स्पिंटर टाईट झाल्यामुळे आपण सर्जरी करून इंटरनल स्फिंक्टर कट करतो, पण त्याच ठिकाणी एक्सटर्नल स्फिंक्टर सेव्ह करणं खूप गरजेचं आहे. आणि असं जर केलं तर प्रॉपर तुम्हाला रिलीफ भेटू शकतो आणि तुम्हाला ह्याच्यापासून पूर्ण आराम होऊ शकतो आणि हे करणं गरजेचं आहे. जर हे व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.